May Mahina आणि आजोळ या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी प्राजक्ता स्वागत करते. तर मला माहीत नाही किती जणांचं असं असेल, पण मला मात्र लहानपणापासून मला माझा आजोळ खूप प्रिय, खूप आवडतं. कारण मला माझे सर्व भावंड मला तिथे मिळायचे आणि एक वेगळीच मजा होती त्या गावामध्ये. ते गावच खूप छान आहे माझं ऐनामपूर. तर वडिलांच्या गावी जायला आम्ही भरपूर कंटाळा करायचो, अक्षरशः रडायचो. पण एक आपला नियम असतो की वर्षातून एकदा आपल्या गावी जाऊन आपल्या देवीला नारळ देणं, गावदेवीला. तर तशी आमच्या माझ्या पप्पांच्या गावी एक गावदेवी आहे, भावेश्वरी माता. तर तिला नारळ देण्यासाठी जायचं असायचं. आणि माझे पप्पा, माझी मम्मी सकाळी उठल्यापासून आमच्या मागे लागायचे, आवरा, उठा, जायचं आहे, लवकर जायचं आहे, लवकर यायचं आहे. पण आम्ही जो रडून धुडगूस घालायचो की मला नाही यायचं आहे, तुम्ही जाऊन नारळ देऊन या, आमची काय गरज आहे, आम्हाला इथेच थांबायचं आहे, आम्ही थांबू आजीजवळ, म्हातारी आईजवळ. आम्ही आमच्या आजीला म्हातारी आई बोलायचो लाडाने, आम्ही इथेच थांबू, तुम्ही जाऊन या. पण ते काय ऐकायचे नाहीत. आई एखाद्या वेळेस ऐकायची, पण वडिलांचं इच्छा असायची की आम्ही पण जावं. मग आम्ही रडत रडत जायचो, नारळ द्यायचो, पुन्हा घड्याळात बघायचो, चार पाच वाजले, पुन्हाच्या एस टीने पुन्हा आजोळी यायचो. तर ही मजा होती. पण तो खूप मोठा स्ट्रगल असायचा. म्हणजे एका दिवसासाठी, दिवस पण नाही, आम्ही वस्ती नाही करायचो, दिवसादिवस यायचो. काही तासांसाठी सुद्धा आजोळ सोडवण्याची ती कल्पनाच खूप काय म्हणतात त्याला, एकदम आमच्यासाठी कासावीस करून सोडणारी असायची. आम्हाला नको वाटायचं ते. तर ही एक माझ्या आजोळची खूप मोठी आठवण आहे की गावी, आपल्या गावी जाऊन नारळ द्यायचा आहे, पण आजोळ सोडवत नाही आहे. पण केलं, ह्याही गोष्टी केल्या, रडत का असेना केल्या, पण करत आलो. तर असं कुणाकुणाचं व्हायचं त्यांनी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.